नमस्कार, स्वागत है आप सभी का Zamini Haqikat news channel पर। चलिए देखते हैं आज की बड़ी खबरें।
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी गजानन गवळी, सामाजिक कार्यकर्ता. मी आज या लोहगाव गावाच्या नदीवरून बोलतोय. मित्रांनो, आपल्या गावामध्ये आणि या आसपास सर्कलमध्ये, चिंचोली लिंबाजी या सर्कलमध्ये अनेक ठिकाणी जोराचा पाऊस झाला. त्यामध्ये शेतकऱ्यांचं अमाप असं नुकसान झालेलं आहे. मी तलाठी, मंडळाधिकारी आणि तहसीलदार कन्नड तालुक्याचे यांना विनंती करतोय, तुम्ही शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन आणि ज्यांचं नदीच्या काठावर घरं आहे त्यांचं बऱ्याच साहित्याचं नुकसान झालेलं आहे, अशा ठिकाणी प्रत्येक मंडळातील मंडळाधिकारी, तलाठी आणि तहसीलदार स्वतः यांनी प्रत्येक गावात जाऊन पंचनामे करावे, ही आपणास मी कळकळीची विनंती करतोय. याचं कारण असं आहे की काही घरावाल्यांना खाण्याचे साहित्य सुद्धा शिल्लक राहिलेलं नाही. म्हणून मी आपणास विनंती करतोय, आपण प्रत्येक गावात जाऊन त्वरित पंचनामे करा. आपल्या तालुक्याचे आमदार मला वाटतं जे बाहेर कुठेतरी फिरायला गेलेले आहे, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, प्रशासनासोबत आपण सुद्धा सोबत राहा आणि गरीब व्यक्तींना न्याय मिळवून द्या, हीच आपणास विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.
शेरू, सोयगाव.
नमस्कार, मी रवींद्र ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सिल्लोड ग्रामीण. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सिल्लोड ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नदी, नाले, ओढे यांना पूर आलेला आहे. आज दिनांक 16/9/2025 सकाळी 7 वाजताची ही परिस्थिती आहे. सिल्लोड ग्रामीण भागातील कोटनांद्रा, चारनेर, आमठाणा, घाटनांद्रा, केळगाव, बोरगाव बाजार, बोरगाव सारवणी, बोरगाववाडी आणि संपूर्ण पूर्णा काठावर मोठ्या प्रमाणावर पुराचे पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे पूर्णा नदीकाठच्या तसेच चारणा आणि केळणा नदीकाठच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही नदीच्या पाण्यामध्ये किंवा पुरामध्ये गंमत म्हणून पूर बघायला या पद्धतीने कोणीही जाणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. कोणीही जर कुठे अडकलेले असेल, कुणाच्या पाण्यात कोणी सापडलेलं असेल तर त्यांना आपत्कालीन मदतीसाठी पोलीस प्रशासन आणि संपूर्ण यंत्रणा 24 तास रस्त्यावर आहेत. कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी आपण 112 या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. तसेच या संपूर्ण परिसरात प्रशासनाकडून तसेच पोलिसांकडून गस्त करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन आहे की कोणीही विनाकारण घराबाहेर पडू नये किंवा पुराच्या पाण्याकडे जाऊ नये. कुठलीही जीवितहानी होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. दिलेल्या सूचनांचं सगळ्यांनी पालन करून प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.
अरे बाप.